Spardhaparisha digital study सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. पुरस्कार आणि सन्मान. भारतरत्न पुरस्कारासाठी शिफारस. महाराष्ट्र विधानसभेत महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावा असा ठराव मंजूर. स्टॉकहोम वॉटर प्राईज दोन हजार पंचवीस गंटर ब्लॉशल यांना प्रदान. एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार लेखक विनोद कुमार शुक्ल यांना जाहीर. दोन. आर्थिक आणि व्यापार क्षेत्र. जगातील टॉप दहा इक्विटी बाजारात भारताचा उत्कृष्ट कामगिरी. भारत सर्वात चांगली कामगिरी करणारा बाजार. तीन. राजकीय आणि प्रशासकीय घडामोडी. खासदारांच्या वेतनात वाढ. केंद्र सरकारने एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून चोवीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला. संकेत भाषेत विधानसभेचे प्रसारण. पंजाब हे भारताचे पहिले राज्य ठरले. सर्वोत्तम वित्तीय व्यवस्थापनात अव्वल राज्ये महाराष्ट्र आणि गुजरात. चार. आंतरराष्ट्रीय घडामोडी. ट्युनिशियाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती. सर्रा जाफराणी झेंजर यांची नियुक्ती. उच्च गुणवत्तेचा सुपर डायमंड चीनच्या शास्त्रज्ञांनी प्रयोगशाळेत तयार केला. पाच. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घटना. आशियाई स्विमिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस अहमदाबाद, भारतात एक ते ऑक्टोबर पंधरा दरम्यान होणार. कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस पुरुष व महिला दोन्ही विजेते भारत. कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे आयोजन इंग्लंडमध्ये झाले. फिग वर्ल्ड कप वॉल्ट फायनल स्पर्धेत कांस्य पदक प्रणती नायक यांनी पटकावले. फीबा आशियाई कप दोन हजार पंचवीस भारताने बहरीनला हरवून क्वालिफाय केले. स्पर्धा सौदी अरेबियात होणार. सहा. सौंदर्य स्पर्धा आणि इतर महत्त्वाचे कार्यक्रम. बहात्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार पंचवीस तेलंगणामध्ये होणार. सात. तंत्रज्ञान आणि संशोधन समर्थ incubation programme C D O T संस्थेने लॉन्च केला. वॉटर डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीस युनेस्कोने जारी केला. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. पंधराशे बावन्न गुरु अमरदास शिखांचे तिसरे गुरु बनले. एकोणीसशे दोन गोपाळ कृष्ण गोखले यांनी मध्यवर्ती कायदेमंडळात अर्थसंकल्पावर पहिले भाषण केले. एकोणीसशे दहा लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी कुंडल येथे कारखान्याची सुरुवात केली. एकोणीसशे बेचाळीस ऑस्विच छळछावणीत पहिल्या महिला कैद्यांची नोंद. एकोणीसशे बहात्तर नवी दिल्ली येथे पहिल्या जागतिक संस्कृत परिषदेची सुरुवात. एकोणीसशे चौऱ्याहत्तर चिपको आंदोलनाची सुरुवात गौरादेवी यांच्या नेतृत्वाखाली. एकोणीसशे एकोणऐंशी इस्रायल इजिप्त शांतता करारावर सह्या. दोन हजार व्लादिमीर पुतीन यांची रशियाच्या अध्यक्षपदी निवड. दोन हजार तेरा त्रिपुरा उच्च न्यायालयाची स्थापना. एकोणीसशे एकाहत्तर बांगलादेशचा स्वातंत्र्य दिन.
जन्मदिवस अठराशे चौऱ्याहत्तर अमेरिकन कवी रॉबर्ट फ्रॉस्ट. अठराशे पंचाहत्तर दक्षिण कोरियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष सिंगमन री. अठराशे एकोणसत्तर जॉर्ज वॉशिंग्टन ब्रिजचे रचनाकार ओथमर अम्मान. अठराशे एक्क्याऐंशी गुच्ची फॅशन कंपनीचे संस्थापक गुच्चिओ गुच्ची. अठराशे अठ्ठ्याण्णव पुमा कंपनीचे संस्थापक रुडॉल्फ डास्लेर. एकोणीसशे सात कवयित्री आणि स्वातंत्र्यसैनिक महादेवी वर्मा. एकोणीसशे नऊ साहित्यिक आणि संशोधक बा द सातोस्कर. एकोणीसशे त्र्याहत्तर गुगलचे सह संस्थापक लॅरी पेज. एकोणीसशे पंच्याऐंशी झिम्बाब्वेचा क्रिकेटपटू प्रॉस्पर उत्सेया. एकोणीसशे तेहत्तीस भारतीय कवी आचार्य कुबेरनाथ राय. एकोणीसशे तीस अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयातील पहिली महिला न्यायमूर्ती सँड्रा डे ओ कॉनर. एकोणीसशे सोळा नोबेल पारितोषिक विजेते बायोकेमिस्ट ख्रिश्चन बी अँडफिनसेन. अठराशे त्र्याण्णव इटालियन राजकारणी पाल्मिरो टोग्लियाट्टी. मृत्यू दिवस. अठराशे सत्तावीस महान संगीतकार लुडविग व्हान बिथोवेन. एकोणीसशे बत्तीस कॅडिलॅक आणि लिंकन कंपनीचे संस्थापक हेनरी लेलंड. एकोणीसशे शहाण्णव चित्रकार के के हेब्बर. एकोणीसशे शहाण्णव हेल्वेट पॅकार्ड कंपनीचे संस्थापक डेव्हिड पॅकार्ड. एकोणीसशे सत्त्याण्णव गांधीवादी व उद्योगपती नवलमल फिरोदिया. एकोणीसशे नव्याण्णव संगीतकार आनंद शंकर. दोन हजार तीन गुजरातचे मंत्री हरेन पंड्या यांची हत्या. दोन हजार आठ दलित साहित्यिक बाबुराव बागुल. दोन हजार बारा प्रसिद्ध कवी ग्रेस माणिक गोडघाटे. दोन हजार पंधरा नोबेल पारितोषिक विजेते कवी थॉमस ट्रान्सट्रोमर.